अहमदाबादमध्ये एअर इंडिया विमानाच्या भीषण अपघातात प्रवाशांसह तब्बल 265 जणांचा मृत्यू झाला आहे. यात हे विमान ज्या हॉस्टेलवर पडलं त्यातील 24 जणांचाही समावेश आहे. यात मृत पावलेल्या प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचाही समावेश होता. या अपघातात एक ब्रिटिश प्रवासी चमत्कारिकरित्या वाचला. त्याच्यासोबत इतर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काल गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी दाखल झाले होते. आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही जखमींची रुग्णालयात भेट घेतली. भारतीय इतिहासातील सर्वात भीषण अपघातांमध्ये गणना झालेल्या कालच्या या विमान अपघाताची संभाव्य कारणे काय यावर बरीच चर्चा आता सगळीकडे होताना दिसतीये. यातच या विमानाचा एक black box सापडला ही बातमी समोर आली. हा black box खूप महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे अपघाताच्या कारणांचा शोध घेता येऊ शकेल असं म्हटलं जात आहे. पण हा black box म्हणजे काय? black box नेमकं कशाला म्हणतात? अहमदाबाद दुर्घटनेची कारणं ब्लॅक बॉक्समुळे लगेच समजू शकतात का? हेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार, मी प्रथमेश आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. विमान कोसळण्याच्या अनेक घटना जगभर घडल्या आहेत, पण अशा अपघातानंतर सर्वाधिक चर्चा होते ती म्हणजे ब्लॅक बॉक्सची. तशीच ती कालच्या दुर्घटनेनंतरही होत आहे. विमान अपघात झाल्यानंतर त्या अपघाताची कारणे शोधली जातात आणि ती कारणे शोधण्यासाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो black box. Black box विमानातील अत्यंत महत्त्वाची वस्तू असते, जी अपघातानंतर त्याच्या कारणांचा उलगडा करू शकते. विमान अपघातानंतर हवाई नागरी वाहतूक महासंचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरोकडून एक प्रशिक्षित हवाई अपघात तपास पथक तयार केले जाते. हे पथक हा black box शोधण्याचं काम करते. पण अनेक जणांना प्रश्न पडला असेल की अशा भीषण अपघातात विमान पूर्णतः नष्ट होतं, मग हा black box कसा सापडू शकतो आणि सापडलाच तर याचा काय उपयोग? तर त्याचं उत्तर असं आहे की विमानाचा अपघात कितीही मोठा असला तरी ब्लॅक बॉक्सला काहीच होत नाही, कारण तो टायटॅनियम या मजबूत धातूपासून बनवला जातो. तो पाण्याचा दाब, उच्च तापमान, तीव्र धक्के सहन करू शकतो. त्याच्या संरचनेमुळेच कितीही मोठा अपघात झाला तरी तो सुरक्षित राहतो. हा मजबूत असा black box एक दाब प्रतिरोधक उपकरण आहे, ज्याचं काम उड्डाणादरम्यान विमानाच्या हालचाली रेकॉर्ड करणं आहे. याला आपण एक डिजिटल डायरी म्हणू शकतो, जी विमानाची बरीचशी माहिती साठवून ठेवते आणि कधी अपघात झालाच तर या डिजिटल डायरी म्हणजेच ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड केलेल्या माहितीनुसार अपघाताची कारणे शोधली जाऊ शकतात. black box हा विमानाच्या मागच्या भागात बसवलेला असतो, कारण विमानाचा शेवटचा भाग बराच कमी वेळा नुकसानग्रस्त होतो. नावावरून तर असं वाटतं की हा black box काळ्या रंगाचा असेल, पण प्रत्यक्षात तो काळ्या रंगाचा नसतो. black box हा चमकदार केशरी रंगाचा असतो, जेणेकरून तो सहजपणे दिसू शकेल आणि त्याला शोधणं सोपं होईल.
ब्लॅक बॉक्समध्ये दोन भाग असतात. एक असतो फ्लाईट डेटा रेकॉर्डर, जो उड्डाणादरम्यानची सर्व तांत्रिक माहिती गोळा करतो, जसे की उंची, वेग, इंधन पातळी, आणि दुसरा म्हणजे कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर, जो पायलट आणि सहपायलटमधील संभाषण आणि केबिनमधील आवाज रेकॉर्ड करतो. अपघाताची कारणं शोधण्यासाठी ही सर्व माहिती फारच महत्त्वाची ठरू शकते. ब्लॅक बॉक्समधल्या एक चिपद्वारे ही सर्व माहिती सतत साठवली जाते. त्यामुळे एकूणच अपघातानंतरची सर्व माहिती मिळवण्यासाठी ब्लॅक बॉक्स अत्यंत महत्त्वाचा ठरतो आणि त्यासाठीच त्याची संरचनाही अत्यंत मजबूत असते, जेणेकरून त्याचं अपघातात नुकसान होऊ नये. आणि म्हणूनच कालच्या अहमदाबाद विमान प्रकरणातही ब्लॅक बॉक्स सापडणं गरजेचं होतं. मिळालेल्या माहितीनुसार एक ब्लॅक बॉक्स सापडला आहे आणि अपघाताची कारणं उलगडण्याच्या दिशेने असलेली ही महत्त्वाची बाब आहे. पण दुसरा ब्लॅक बॉक्स सापडला नाही आहे. तपास पथक हा ब्लॅक बॉक्स शोधण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करतील आणि तोही सापडेल अशी शक्यता आहे. आणि त्यानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि विमान अपघात तपास ब्युरो मार्फत त्यांची तपासणी होईल. त्यानंतर विमान अपघाताची सर्व कारणे उघड होऊ शकतील. मात्र या प्रक्रियेला काहीसा वेळ लागू शकतो. या ब्लॅक बॉक्सचा वापर अपघाताच्या चौकशीसाठीच होत असतो, पण विमानांच्या नियमित सुरक्षा विश्लेषणासाठीही ब्लॅक बॉक्समधील डेटा फारच उपयुक्त असतो. त्यामुळे एकूणच ब्लॅक बॉक्सचं विमानात खूप महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.